मी तुम्हाला एक गंमत सांगतो, इथे एक महत्त्वाचं रहस्य सांगतो की या विश्वाला, या परमचैतन्याला, या ब्रह्मांडाला किंवा ज्याला आपण अनंतकोटी ब्रह्मांड नायक म्हणतो त्या ब्रह्मांड नायकाला फक्त आणि फक्त स्पंदनांची भाषा कळते, इतर कुठलीही भाषा कळत नाही. फक्त फक्त आणि फक्त स्पंदनांची भाषा, vibrations, कंपनांची भाषा. आपल्याला वाटतं की आपण काहीतरी अमुक अमुक देवापुढे मागितलं आणि ते त्याला कळलं, असं नाही होत. कुठलीही मानवनिर्मित भाषा, आपल्या ह्या ज्या सगळ्या भाषा आहेत त्या सगळ्या भाषा मानवनिर्मित आहेत. मग ती मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, गुजराती असेल, मारवाडी असेल, सिंधी असेल, पंजाबी असेल, मल्याळी असेल, तुळू असेल, तेलुगू असेल आणि काही ज्या भाषा आहेत त्या, किंवा इंग्रजी असेल, फ्रेंच असेल, जॅपनीज असेल, जर्मनीज असेल, चायनीज असेल, या सगळ्या भाषा मानवनिर्मित भाषा आहेत. या भाषा विश्वाला कळत नाही. एक लक्षात घ्या, या अनंतकोटी ब्रह्मांडाचा विस्तार केवढा आहे की ज्याचा आजही आपल्याला आधी किंवा अंत लागत नाही. आपल्या मानवी दुर्बिणी जिथपर्यंत पोचलेले आहेत तिथपर्यंत त्या विश्वाचं जो रीच आहे, ज्याला आपण पहुंच आहे म्हणतो, ती जो 50,000 कोटी प्रकाश वर्ष आहे. तर ह्या अनंत कोटी योजना इतका विस्तार असलेल्या ह्या ब्रह्मांडामध्ये पृथ्वीचं स्थान एका वाळूच्या कणा इतकं आहे, रजक कणा इतकं आहे, रेतीच्या कणा इतकं आहे. आणि त्या रेतीच्या कणावर राहणारा माणूस तो कुठली तरी भाषा बोलतो आणि त्याला असं वाटतं की ही भाषा त्या विश्वाला कळते, त्या परमचैतन्याला कळते. हा आपला भ्रम आहे. या विश्वाला फक्त स्पंदनांची भाषा कळते. त्यामुळे जर विश्वाशी संबंध साधायचा असेल तर आपण विश्वाच्या भाषेत बोललं पाहिजे. आपण उच्चारलेल्या शब्दातून कुठली स्पंदने निर्माण होतात याचा अभ्यास करायला हवा. जर मी माझ्या भाषेत जर बोललो आणि विश्वाच्या भाषेत जर विश्वाला ते कळलं नाही किंवा काही वेगळंच कळलं तर जे काही त्याला कळलं ते तो आपल्याकडे पाठवेल. कदाचित ते आपल्याला हवं आहे ते नसेल. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, गमतीचं उदाहरण. एक क्षणभर कल्पना करा की आपल्या या परमेश्वराला किंवा हा जो कोणी अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहे किंवा हे जे ब्रह्मांड आहे, विश्व आहे, याला फक्त आणि फक्त मराठी भाषा कळते. एक क्षणभर आपण समजूया की फक्त मराठी भाषा कळते. आता एक बघा कशी गंमत होते.
कशी गडबड होते. मराठी भाषेमध्ये एज्युकेशनला काय शब्द आहे तर शिक्षण. हिंदी भाषेत एज्युकेशनला काय शब्द आहे तर शिक्षा. आणि शिक्षेचा मराठी प्रतिशब्द काय होईल किंवा मराठी भाषेत शिक्षाचा काय अर्थ होतो तर पनिशमेंट, सजा, दंड. करेक्ट? आता एक कल्पना करा की या परमचैतन्यमय परमब्रह्मांडाला, ब्रह्मांड नायकाला, या विश्वनायकाला, या विश्वात्म्याला, या परमात्म्याला फक्त मराठी भाषा कळते आहे आणि माझ्याकडे एक हिंदी भाषिक भक्त आला, या परमेश्वराकडे एक हिंदी भाषिक भक्त आला आणि त्याने अतिशय कळवळून प्रार्थना केली की हे भगवान मुझे शिक्षा दो, हे भगवान मुझे शिक्षा दो, हे परमात्मा मुझे शिक्षा दो. तो काय मागतोय तर शिक्षण. पण परमात्म्याच्या भाषेप्रमाणे शिक्षा या शब्दाचा अर्थ पनिशमेंट असल्यामुळे तो त्याला पनिशमेंट देईल. म्हणजे त्याने मागितली शिक्षा म्हणजे शिक्षण, पण त्याला मिळेल शिक्षा म्हणजे पनिशमेंट. एक्झॅक्टली हेच आपल्या बाबतीत घडत आहे. कारण आपले सगळे स्तोत्रमंत्र जे आहेत, सगळी करुणाष्टकं आहेत, सगळी अथर्वशीर्ष आहेत, सगळ्या पोथ्या पुराणे जे आहेत आणि त्यात जे दिलेले मंत्र आहेत हे सगळे आपल्या मानवी भाषेत आहेत. मग ती संस्कृत का असेल पण मानवी भाषेत आहेत. त्यामुळे बऱ्याच वेळा आपण कळवळून भावपूर्ण आवाजाने ज्या काही प्रार्थना करतो, संस्कृतमध्ये म्हणा किंवा हिंदी भाषेत म्हणा, मराठीत म्हणा, किंवा आपल्या निरनिराळ्या प्रार्थनातून जे काही आपण मागणं आपण देवापुढे मांडतो, त्याचा त्या मागण्यातील, त्या स्तोत्रमंत्रातील, त्या सुक्तातील, त्या सुक्तातून जी स्पंदने निर्माण होतात, त्या स्तोत्रमंत्रातून जी स्पंदने निर्माण होतात, त्या स्पंदनाचा अर्थ ते विश्व लावतं आणि त्या स्पंदनाशी अनुरूप घटना, अनुरूप परिणाम, अनुरूप रिझल्ट, अनुरूप फळ तुम्हाला देतात. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की हे फळ आपण ज्या इच्छेने ती प्रार्थना केली होती किंवा आपल्या भाषेमध्ये त्या प्रार्थनेचा जो अर्थ होता त्याच्या विपरीत ते फळ आपल्याला मिळालेलं आहे. त्या बीजमंत्र म्हणजे स्पंदनांची भाषा. म्हणजे तुम्ही ऐम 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 म्हटलात तर काय द्यायचं आहे हे विश्वाला कळतंय. तुम्ही क्लीम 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 म्हटलं की तुमच्यापर्यंत काय पोचवायचे ते विश्वाला कळतं. तुम्ही श्रीम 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 म्हटलं की तुमच्याकडे काय पाठवायचे ते विश्वाला कळतं. आता श्रीम ऐम किंवा क्लीम ही वैश्विक भाषा आहे. ऐम ह्रीम क्लीमला समानार्थी शब्द तुमच्या भाषेत नाहीत, हा तुमच्या भाषेचा दोष आहे. त्यामुळे एखादी व्यक्ती ऐम ह्रीम क्लीमचा जप करत असेल तर त्याचा अर्थ आहे की तो वैश्विक भाषेत बोलतोय, तो विश्वाशी संवाद साधतोय. तुमच्या भाषेत त्याला प्रतिशब्द नाही, तर तुम्हाला वाटतो हा काहीतरी अर्थहीन बडबड करतोय, पण तसं नाही आहे. ही अर्थहीन बडबड नाही, तर तो विश्वाच्या भाषेत विश्वाशी संवाद साधतोय. तर बीजमंत्रशास्त्र हे विश्वाशी संवाद साधण्याची भाषा आहे.